राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 2 दिवस झाले देशपातळीवर एका प्रकरणाची फार मोठी चर्चा होती, मर्डर केसचे, पण थोडं वाईट घडलं. म्हणजे कसं होतं की बाबा तोंड वासून जायच्या आधी आपल्याला अजून काय काय बघायचं हे नाही मला सांगता यायचं, पण जे काय चाललं आहे आणि जे काय वादळ निर्माण झालं आहे आणि पॉलिटिकल लोकांनी सुद्धा त्याचा आता फायदा घ्यायला ठरवलं आहे. हा, हे राजकारणी म्हणजे कसं आहे, मी टाळूवरचं मेंदू खाणं म्हणजे टाळ मेंदूतलं म्हणजे टाळूवरचं लोणी खाणारी माणसं आहे, त्याच्यामुळं ती जाऊ द्या म्हणून त्यांचा विषय जाळ हो तिकडं. सगळ्यात महत्त्वाचं घटना काय आपण नेमकी समजून घेऊ आणि तुम्हाला इसकाटून थोडंसं उलसं सांगणारच आहे मी, तर काय विषय नाही. सौरभ आणि राहुल, सौरभ थोरला, राहुल धाकटा, दोन भाऊ गुन्हे भाऊ. घटना ही युपीतल्या मेरठमधली आणि रामपुरी थाना याच्या अंतर्गत घडलेली. इंदिरानगर हा जो परिसर आहे त्या ठिकाणी हे राहतात. दोन आईबाप आहेत, म्हणजे एक आई एक बाप एक मुलगा. थोरला येतो सौरभ आणि धाकटा येतो राहुल. शाळेत असतानाच यांचं मिठाड जमलं. मिठाड म्हणजे आपले ग्रामीण शब्द आहे ते, कधी कधी कसं बोलीभाषा ते लय शुद्ध जमत नाही आपल्याला, ऐका. मिठाड जमलं, बरं मिठाड कोणासंग जमलं? मुस्कान नावाची पोरगी. मुस्कान तुम्हाला वाटलं ते मुस्लिम बिस्लिम, तसं काय नाही, हिंदू. हा हिंदू, ती पोरगी पण हिंदूच, काय विषय नाही. ही जी मुस्कान आहे आठवीपर्यंत तिचा अजून एक प्रियकर होता आठवीतच. आठवी म्हणजे वय किती झालं, 8 5 14 15 वर्षाचं. तो मुस्लिम होता, त्याचं नाव साहिल. तिला काय वाटलं असं 15 वर्षाचं म्हणलं काय अकलीचा भाग नसतो किंवा प्रियकर म्हणजे कसा फक्त आपलं तू लय छान दिसतेन, तू लय देखणी दिसतेन, I love you नामकन तमकन, ह्याच्या पलीकडे काय नव्हतं. आणि असलं तरी आपल्याला तपास नाही, कारण रेकॉर्डला ते अजून नोंदवलेलं नाही, तपास चालू आहे. ही मुस्कानने जशी 11वी 12वीला गेली तसं तिला तो सौरभ आवडायला लागला. त्याने प्रपोज केलं, तिने प्रपोज केलं, दोघांचं जमलं, जमू द्या, काय अडचण नाही. 2016मध्ये त्यांनी म्हणजे काय नाही सुरुवात तुम्हाला सांग, 2016मध्ये त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला, लग्न झालं. आता हे लग्न करत असताना सौरभच्या आईवडिलांचं असं म्हणणं होतं की या मुलीशी लग्न करू नको. म्हणजे कसं असतं, ज्यांनी जन्म दिला आहे, ज्यांनी तोंडात घास भरावला आहे, त्यांना कधी कधी नियतीचा संकेत मिळतो की बा इथं काय नको, इथं नको, आपण दुसरी बघू, असं काहीतरी असेल. पण तुम्हाला माहिती आहे ना, हे प्रेमाला काय हे नसतं. म्हणले जाऊन दे आता, पोराची इच्छेच्या बाहेर काय आपण करतोय कोणासाठी, पोरासाठीच. दिली परवानगी. लग्न झालं 2016ला.
वर्ष 2 वर्षाचा कालावधी चांगला केल्यानंतर कोरोना पिरियड आला आणि सौरभ काम काय करायचा, प्लायवूडचं दुकान होतं, त्याच्यामध्ये तो तुमचे वार्डरोब असतात, वार्डरोब म्हणजे कपाट आपले लाकडाचे कपडे ठेवायची, सोफा सेट असतं तसं बनवायचं ते चांगलं कला होती. पण त्याला असं वाटलं की बा इथं काय आपल्या कलेला काय जास्त वाव नाही, आपल्याला काय ते नोकरी मिळते. आणि त्याची इच्छा होती की परदेशात जायचं, दुबईसारख्या ठिकाणी जायचं, त्या ठिकाणी काम करायचं, जास्त पैसे मिळवायचे आपल्या कुटुंबासाठी. पण घरची म्हणली नको, इथंच तिथं जाऊन 50,000 कमावल्यापेक्षा इथं 30,000 कमव, त्याला किंमत आहे, तू माणसा म्हणजे आपल्या घरात राहशील, घरचं खाशील, असं हे आईवडिलांचा हेतू होता. 2-3 वर्ष चांगली गेली बघा. आता ही जी मुस्कान आहे, हिला शुभा असं एक टोपण नाव होतं तिच्या आईवडिलांनी दिलेलं. त्यांच्या पण मुलाखती प्रसिद्ध होत आहेत आता, तुम्हाला ऑब्झर्व करू शकता काय विषय नेमका. ही आई आणि मुलीचं नातं चांगलं तसं, पण लग्नाच्या बाबतीत तिने नवरदेव पाहिला त्या आईने म्हणजे सासूनी, म्हणजे मुलगा चांगलाच आहे बाबा. आता यांची परिस्थिती जर चांगली, ती मुलगा थोडी डाऊन होती आर्थिकदृष्ट्या असून द्या, पण म्हणले पोरगा चांगला आहे आणि खरंच तो सौरभ चांगलाच होता, काही विषयच नाही त्याच्यामध्ये. एवढं सगळं चाललेलं असताना त्यांच्यात वाद व्हायला लागले अचानक. आणि 2-3 वर्षाच्या परपंचामध्ये त्यांना एक मुलगी पण झाली छोटी. आता मुलगी झाली, त्याला वाटलं ती एक पोरसोर झालं म्हणजे सगळं. आता त्या सौरभचं मन बायकोबरोबर मुलीतही गुंतलं गेलं. कारण कसं आहे, आपलं लेकरू आपली मुलगी आणि मग एका बापाचं कर्तव्य किंवा त्या पोरीसाठी म्हणजे स्वप्न बघणं की हिला इंग्लिश माध्यमाच्या शाळेत शिकवीन, तो खर्च द्यायला पाहिजे, हिला काहीतरी स्वतःच्या पाया उभं करीन मी, आणि त्याच्यातच समाधानी. बरं त्यांनी आपल्याला घास कुटका नका द्यायना, परत एकदा त्यांचं बागलं ना नका का विचारा ना, असं पण जे आहे बरं का. असं समजू नका की घडवलेलं कुंभारांनी घडवलेलं प्रत्येक मडकं ही देवाकडेच जातं, तोडलेलं प्रत्येक फूल हे देवाच्या पायापाशी पडत नाही, काही अंत्ययात्रेला बी जातात, असं त्याचं नशीब. तसं ही जी मुलगी आहे, हा जो सौरभ आहे, म्हणला मुलीसाठी करायचं, म्हणला बायकोला म्हणला तू हे कर, मी परदेशात जातो. नाही म्हणले नको जाऊ नको जाऊ. अरे म्हणले एवढं आपला पैसे पण जास्त मिळले पाहिजेत, काहीतरी कमावलं पाहिजे. मग त्यांच्यात व्हायला लागले वाद खटके. आता वाद व्हायला लागलेला की त्या मुस्कानचं मन ही नवऱ्यापासून ते तिकडून आता शिव्या द्यायला लागला. 2-4 वर्षात अनेक वेळा त्यांचे अनैतिक नवरा बायको म्हणजे अनैतिक संबंध म्हणण्यापेक्षा नैतिक संबंध झाले असतील. हिचं मन भरलं बा, हां हिचं नवऱ्यापासून मन भरलं. हिने कॉन्टॅक्ट त्या फेसबुक ह्याच्या माध्यमातून केलं. पहिल्या प्रियकर, सॉरी प्रियकर नाही, ठोकेकराशी केलं पहिल्या, तो सोहेल.
सोहेल म्हणला जातंय ना, जाऊन द्या मरून ते. फोनवर नाहीच तर बेठा बेठी नाही, चुंबना चुंबनी पण चालू झाली त्यांची. हा म्हणजे ते आतलं शब्द. आणि शेची बन केला लागली. म्हणला त्याचं तुला फोन येत्यात, सोहेलचे असं करतीन तसं करतीन, तुला अक्कल आहे काम करतो आता नवरा बोलणार तो. म्हणला मला हिला घटस्फोट द्यायचा आहे. घटस्फोट झाल्यावर शुभाच्या त्या पोरीच्या मुस्कानच्या आईवडिलांनी समजून सांगितलं, म्हणजे असं नको करू, आम्ही पोरीला दाबतो. कारण त्यांना माहीत होतं आपलीच किड्यावालेली आहे, नाव जावाई चांगलाची. हा हिचा किडा बरडायचा कसा, ही त्यांनी ठरवलं, आईबापांनी ठरवलं. म्हणले ही पोरगी वळवळ करायला लागली, एक सोन्यासारखी पोरगी तिच्या पात्रात, ही सोहेल बेल कायला पाहिजे हिला. हा पण हिला कसं आहे, हे सोडून तो आवडायला लागला. आता लय अवघड आहे दुनियात. मग ह्या शुभमने असा निर्णय घेतला तिच्या नवऱ्यानी, ही ब्याद मला नको, हा हिला घटस्फोट द्यायचा. विचारलं कोणाला, स्वतःच्या आईवडिलांना. म्हणला मी हिला घटस्फोट देतोय. जी आई वडील पूर्वी लग्नाच्या आधी म्हणत होते की हिच्याशी लग्न करू नको नको नको, ती आई वडील आता त्यांनी पलटी हाणली. त्यांचं बी बरोबर आहे, अजिबात घटस्फोट देऊ नको. म्हणला का, त्या पोरीचं आयुष्य बरबाद होईल, तू तोडण्याऐवजी जोडण्याला किंमत दे, पाहिजे तर तू परदेशात जा, हे कर, पण तू काही घटस्फोट देऊ नको. नाही दिला घटस्फोट, पण त्याला काय ते सहन व्हायचा. ती बैठक बसली, बैठकीत निर्णय ठरला की ते म्हणजे माझं चुकलं, तो फ्रेंड आहे, त्या पलीकडे आमचं काय नाही आणि मी परत वाईट वागणार नाही, असं नाही तसं नाही, पण मी सेपरेट राहणार रूम घेऊन, किंवा ते चांगला प्रकारचं बंगला आहे तो, भाड्यानं तिथं राहणार, तुझा परदेशात. ही गेलं दुबईला शुभम. आता ते लहान मुलीचं संगोपन करून तिला जगायचं होतं, सोपं आहे ना. आता हे सगळं मग दिसायला खरं वाटतं, कारण तुम्ही चार पैसे कमावण्यासाठी नवऱ्याला बाहेर पडणं गरजेचं आहे. त्यांनी बायको जबाबदारी काय टाकली की बाबा त्या पोरीचं सगळं बघ, काय असं नसन ती शिक्षण बिक्षण, तिचं खाणं पिणं, ही लहान मुलगी 1-2 वर्षाची, पोरीला जीव लाव जप, मी चार पैसे कमावतो, वरचे वर येत जाईन. हिने ग बसायचं ना. हा हिने काय डोकं लावलं, त्या सोहेलला फोन करायला सुरुवात केली. आता सोहेल कोण आहे तुम्हाला सांगतो. सोहेल हा कार विक्री करतो सेकंड हँडची. आपले 4-2 गाड्या घ्यायच्या, त्या विकायच्या, त्याचं ते टेक्निक वेगळं असतं. समजा वॅगनार आहे 3 लाखाला घेतली, 3 लाखाला घेतली, त्याला म्हणजे वॅगनार जरा स्विफ्ट i20 ह्या गाड्याला थोडं मार्केट चांगले, त्या गाड्या विकत घ्यायच्या. त्याला ती कुठं चेंबल्याला असेल ते नीट करायचं, रबिंग करायचं, वॉशिंग करायचं. कधी कधी तर त्या गेनरावर त्याला नवी का जुनी इतकी भारी बनवतात. हा टायर 2,500ला मिळतो, 2 टायर नवे टाकायचे, 5,000 टायर टाकायचे, 50,000 वाढवून सांगायचे, 60,000. आणि सगळी हीच करतात धंदाही. समजा काही काही आता इर्टिकासारख्या ह्याच्यात 1-1 लाख रुपये सेकंडमध्ये काढतात लोक, म्हणजे कमावतात, ध्यानात ठेवा.
50,000 सांगायचे, खळखळ करून 10-20 हजार उतरायचे, 30,000 40,000 नफा कोण देतं या दुष्काळात? हां, अशी दुनिया आहे. कष्ट करणाऱ्याला पैसा कमी आहे यंदा आत्ताच्या काळात आणि डोक्याने चालणाऱ्याला पैसा जास्त आहे, ध्यानात ठेवा. कलियुगी ही त्याचा तसला व्यवसाय. पण त्याच्याबरोबर त्याला मित्र होते, मित्र व्यसनी होते. ह्याला स्वतःला एक नाद होता, तो नाद तुम्हाला सांगतो. हा जो प्रियकर आहे साहिल, हा 8वीपर्यंत पहिली गोष्ट त्याच्या शाळेत होता. सिगरेट घ्यायचा, साध्या सिगरेट, ब्रिस्टॉल नाही, ब्रिस्टॉलचं पाकिट 80-90 रुपयाला आहे, तसं नाही, त्यापेक्षा एक साधी सिगरेट असते 30-40 रुपयाची पाकिट. हां, 4 रुपयाला सिगरेट, 5 रुपयाला सिगरेट. लाच कॅन्ड माहिती आहे का तुम्हाला? लाच कॅन्ड, लाच कॅन्डमध्ये ते आपलं कानात मुळे घालाय असतं बघा लाच कॅन्ड. आमच्या भागात लाच कॅन्डचं म्हणतात, तुम्ही काय म्हणता काय नाही, त्या लाच कॅन्डाला असं ते चिमटा बी असतो एक, त्यांनी त्यातली सगळी तंबाखू बाहेर काढायची, त्याच्यात गांजा ठसायचा. बघा दुनियाला आपल्यापेक्षा लय पुढे गेल्यात ही व्यसनी लोकांना. तंबाखू बाहेर काढायची, गांजा आत टाकायचा, झाली गांजाची सिगरेट. आणि ती सिगरेट 4 चौकात कुठे बी ओढले तरी कोणाला कळणार आहे काय सिगरेट, एवढं कोण दूर घेणारा मात्र कळते. तसल्या प्रकारचं ते व्यसन करायचा. आणि ही एवढं गोरीपान सनाट बाई हाताला लागलं कोण सोडीत असतं का? तो म्हणला मी तयार आहे तुझ्यासाठी, तुझ्यासाठी काय पण. ती म्हणली आजा घरको, हां घरको आजा म्हणलं सुट्टी काय. ह्यांनी त्या बाईला बियरच्या काळ्या बॅगमध्ये बियरच्या 2 वाटल्या घेऊन जायचा, ती बियर प्यायची, तिथं सिगरेट ओढायला शिकवलं त्या मुस्कानला. आणि तिला ही जग आता ती कसं आहे, मेंदू गांजा मेंदू काम करतो बरं का, गांजा असला खतरनाक काम करतो, सुधरतच नाही त्याला काही. हां, दारूचं व्यसन वेगळं, गांजाचं वेगळं, बेकार काम आहे. म्हणजे हसत हसत राहतोय, बोलत तर बोलत असला गांजा. त्यांचा तो रंगारंग कार्यक्रम 2-2 तास. पोरगी बारीक, तिला काय करायचे, पाळण्यात टाकली, दूध पाजून टाकली की ओकेच, असा धिंगाणा घालायची बेडवर, तुम्हाला सांगतो खतरनाक. ही प्रकार त्यांना कोण बघत नाही आणि बघाय कोण नव्हतं बी. पण एक माणूस होता त्या घराचा मालक, त्याच्या लक्षात आलं. पण मालक लोक कसे हुशार असतात, वयस्कर माणूस होता. तो मला आपण जर डायरेक्ट हे सांगावा तर ते बरोबर वाटत नाही, लोक बेकार आहे, ते एखाद्या वेळेस येईन रागाच्या तडक्यात पुरीला मारण, बायकोला मारण, काय करावं काय करावं, त्याने काय सांगितलं नाही. सांगण्याबरोबर मला आपल्याला काय करायचे, बाळती मिळते ना आपल्याला, आणि ते आता ते दुबईला आहे, ही इथे आहे, काय तोडून नेणार आहे का, सांगण्याबरोबर त्यांनी हुशार माणूस होता ते. गेलं बा, 1-2 वर्षाचा कालावधी अजून गेला. आता तारीख उजाडली 24 फेब्रुवारी. सौरभ तिथून भारतात आला. त्या येण्याला कारण होतं, अकाउंटला 6,30,000 रुपये त्याच्या होते.
तो भारतात आला आणि येण्याचं कारण म्हणजे 24ला आला, 26 तारखेला त्याच्या बायकोचा वाढदिवस होता आणि 28 फेब्रुवारी रोजी मुलीचा वाढदिवस होता. त्यांना वाटलं काहीतरी गिफ्ट द्यावा सोन्या नाण्याचं बायकोला ह्याला द्यावा. पण तिथं हे जसा तो इथं आला 24ला, ते सांगितलं बुवा घर मालकाने, यायला ती येते बुवा इकडं गांजाचं सिगरेट ओढीते, ती हे करते, ती रंगारंग कार्यक्रम चालू आहे त्यांचा रोग. त्याच्या तळपायच्या आगत मस्त गेली सौरभच्या. म्हणला या अवघड आहे. आता सौरभची ते एक चुकी झाली या तुम्हाला सांगतो. बायको संग भांडण झालं, वाद झाला, ती म्हणली मला घटस्फोट पाहिजे, मला तुझ्या बरोबर राहायचं नाही, मला सोहेल बरोबर प्रपंच उभा करायचा. लगेच म्हणाय पाहिजे जाऊन दे गाडी, त्यांना ठेवा पाहिजे तर कोर्टाला विनंती करून. आता कोर्ट बऱ्याच अंशी ती मुलीची जबाबदारी कोर्ट आईकडे देतं बरं का, वडिलांच्याकडे देत नाही. करायचा होता प्रयत्न, त्या मुली जीव गुंतल्यामुळे तेव्हा म्हणला घटस्फोट देणार नाही, तू असं करते ना, तू गद्दारी करते ना, मी तुमच्यासाठी लढतोय, तुमच्यासाठी कष्ट करतोय, अजिबात ही मी याच्यासाठी आलो, तुझा वाढदिवस आहे, हे असं बघा म्हणजे वैतागलं ते. आणि मला हे चालून देणार नाही, मी घटस्फोटही देणार नाही. त्या गांजाच्या नशेत हिने मिटिंग अरेंज केली त्या ह्याच्याबरोबर, सोहेलबरोबर. म्हणली काटा काढावा लागतोय. तो म्हणला माझी तर काय बी तयारी आहे. हा बाई बोले गडी हाली, हा हे असं गंमत आहे. म्हणला कसे, मग त्यांनी सिस्टीम काय राबवली बघा. हे जो खून झाला आहे खुनाचं फार भयंकर पद्धत त्यांनी गोळा काय केले तुम्हाला सांगतो. यांनी खून करायचं ठरलं 4 मार्च रोजी. 3 मार्चला, 4 मार्चला सकाळीच दुपारीच तो जो सोहेला त्याला घरात बेड खाली लपून ठेवला हिने 4 मार्चला. पोरगी होती ती आईकड दिली सांभाळायला, घरात एकटीच. हा आला बाहेरून कुठून तरी 4 मार्चला. वातावरण थोडे वाढणं असल्या गपगपच असतं, तिने लगेच जेवायला वाढलं. प्रियकर कुठं बेडच्या खाली जेवायला वाढलं त्या सौरभला. त्या जेवणामध्ये 2 गोळ्या टाकल्या, कशाच्या, झोपीच्या. माणसाला गुंगी येणार, ती लगेच पाटकुने हातून धरलं, गुंगी येते, ते झोपला. झोपल्यानंतर यांनी काय काय आणलं होतं बघा. ह्यांनी 2 सिमेंटच्या बॅगा, 150 किलो वाळू, चिकन कापायचं सतूर, त्याच्यानंतर ड्रम एक, झोपेच्या गोळ्या आधीच आणल्या होत्या. ह्या एवढं मटेरियल घेऊन आले आणि ह्या दोघांनी मिळून बकर कापावतच त्याला कापला झोपेत. मग मला सांगा, माणूस जीवन जगताना चुकतो किती बघा. का तू एखाद्याची इच्छा नाही ना, अजिबात नांदू नका. व्यभिचारी बायको असेल ना, ती जर म्हणली ना मला नांदायचं नाही, द्या सोडू, काय तिच्या बाजूने या. तुम्हाला खरं सांगतो, पुरुषाच्या बाजूने काय नाही. पुरुषाचं फक्त एकच ते कस्टमर आहे, कष्ट कर आणि मर. हा, ह्याच्या पलीकडे पुरुषाचं काय नाही. स्त्रीला व्यभिचारी असेल ना, सोडून द्या तिला, तिला मारू नका, हाणू नका, ते बापाने सोडून द्या आणि घटस्फोट घ्या. दुसरी बघा लक्ष्मी गावन. आणि हे गतजन्मीची पापे येती व्याधीरूपे, तुकाराम महाराज सांगितले. असं समजायचं ही व्याधीच आपल्या गळ्यात पडली. हा, मग तिला सोडून तिला दिलं नाही, कापला याला, हात पाय वेगवेगळे केले, 3 जाग्यावर कापला, प्लॅस्टिकमध्ये भरला, त्या ड्रममध्ये भरून ती सिमेंट ह्याचा पेस्ट करून त्याच्यात सगळं पॅक केलं, ते तिथंच ठेवला ड्रम. अकाउंटला बघितलं तर 6,30,000 होते, त्यांनी काढलं होतं वरचे पैसे, पण 6 लाख रुपये होते. दुसऱ्या दिवशीच 11 वाजता ही गेली बा दोघंजण बँकेत. बँकेत CCTVमध्ये दिसतात हे दोघंजण, ठोकेश्वर आणि ठोकेकर आणि ही पोरगी मुस्कान. माझा पती आहे आणि ते 6 लाख रुपये मला काढायच्यात, फॉर्म भरू का? बँक तुमच्या बापाच्या घरची आहे का तेव्हा हिच्या? असं नाही, बँकेला नियम असतात. मला ते कुठे आहेत ते प्रत्यक्ष, कारण हे काही जॉईंट अकाउंट नाही, त्यांचं वैयक्तिक अकाउंट आहे, ते लागतील. नाही नाही, ते तुम्हाला माहिती आहे ते दुबईला असतात, ते नाहीत ना इथं, पण मी त्याची अर्धांगिनी आहे, पत्नी आहे ना, ते दे ना 6 लाख रुपये. म्हणलं एक मिनिट, नॉमिनी कोणी बघितलं, ते नॉमिनी आई वडील होते, आई वडील त्याचे, त्यांनी बायको केली नव्हती, म्हणजे ती किती हुशार होता गडी बघा. हां, मग तिथं पैशाने ही चिडचिड झाली याची, काही पैसे जवळ होते, डाग असतात काय असतात, यांनी ते मोडले. तिथून मनाली गाठलं. मनाली हा थंड एरिया आहे, एकदम एकदम थंड, तिथं एकदम असं निसर्ग सौंदर्य. आपल्याकडं कसं महाराष्ट्रात महाबळेश्वर तसं. तिथं गेला, तब्बल ही दोघं जण गेली तिथं 11 दिवस तिथल्या रेसॉर्टमध्ये खाणे ठोकणे खाणे ठोकणे खाणे, मारणार धिंगाणा घातला 11 दिवस. बॉडी कुठं नवऱ्याची ह्याच्या सिमेंट कॉन्क्रीटमध्ये घरात, आणि हे 11 दिवस नंगापुंगा कार्यक्रम तिकडं, याला म्हणतात क्लिअर कलियुग. हा, तिथं 11 दिवस ती ती राहिली तिथं, ते नांगापुंगा कार्यक्रम केला, सगळं केला. पण आता काय हिचं ही सगळं जे आता ती फोटो आपण थंबनेल ओरिजिनल आहेत बरं का सगळी, तीच ती चंडी आहे आणि चंडीच म्हणतोय रंडी असं म्हणलं पाहिजे हिला, आणि सोयल बी त्याची. ह्या दोन अवलादी नेती त्यांचा खेळ बघत होती. ह्याला वाटलं काय नाही व्हायचं, आपण फक्त ड्रम कुठेतरी फेकून दिलं की विषय संपला. ह्या दरम्यान तिने घरच्यांना त्याचा जो मोबाईल नेलता त्याच्यावर फक्त व्हॉट्सअपवर मेसेज पाठायची, मी आता इथं आलो आहे, मी तिथं आलो आहे, मनालीला आलो आहे, आम्ही दोघं असं तसं, ही पाठवायची. म्हणजे तसं काय तो जीवन त्याच्या मोबाईलवरून. यांना वाटलं हाय पोरगा, पण बोलणं होत नाही ना, हे कॉल केली कॉलिंग घेत नव्हती, फक्त मेसेज, मी बिझी आहे नामकं आहे तमकं आहे. राहुलला त्याच्या सौरभचा धाकटा भाऊ राहुलला शंका आली, घरी गेला, थोडासा नॉर्मल कुबट वास येत होता, फिनेल तर 5 लिटर मागितलं तर त्यांनी ते अख्खं घर वॉश केलं ते यांनी वॉश नाही म्हणून. पण नियती आहे, काहीतरी होतंच. ती यांना आयला म्हणलं भावाशी बोलणं व्हाय ना, ही बेपत्ता. आले बा 11 दिवसानंतर तिथं आईकडे गेली पहिल्यांदा, तिची मुलाखत कालच रिलीज झाली आईची. आईला सांगितलं म्हणजे तू नवरा कुठे तुझा, सौरभ कुठे हे ते.
ती म्हणले त्याला ठोकला आम्ही आणि हे माझा मित्र आहे, मी याच्यावर तुम्हाला घटस्फोट देत नव्हता हे ते कारण सांगितलं. अरा ती म्हणले ठीक आहे ठीक आहे, जा तुझ्या घरी जा म्हणले तो आता. आणि 10 मिनिटात तिच्याच आई वडिलांनी पोलिसांना फोन केला की चुकून आमच्या पोटात ही असली अवलाद पडलेली आहे, यांना उचला. पोलीसला कॉन्टॅक्ट केला, तिथं राहुलने बी त्या दुसऱ्या सोहेल बरोबर तिला पाहिलं, आयला मला वहिनी हिच्याबरोबर कुठं, घरात कोण नाही, बरं बोलायचं प्रश्नाचं उत्तर नीट द्यायना. मी एकच प्रश्न असायचा, सौरभ कुठे आहे, त्याचा मोबाईल तिच्याकडं, संशयात त्यांनी कंप्लेंट, दोन्ही कंप्लेंट संगच. पोलीस आले, दार उघडलं, ती पिंप विंप तिथलं उचलली, मग त्याला काही विषय नाही, संपला. 11-12 दिवस कार्यक्रम रंगारंग केला, ही त्यांच्या आयुष्यातलं शेवटचं चूक. पण या निजबाईंनी त्या पोरीचा विचार केला नाही, इज्जतीचा नाही, काय नाही काय नाही काय नाही तसला. आता पोलिसांना इतकं ते विचित्र काम होतं ते की PM म्हणजे पाठवायची बॉडी मांडल्यावर पिंप फुटता फुटाना तो पिंप काढला बाजूला प्लॅस्टिकचा, त्यातून कॉन्क्रीटमधून कट करून बॉडी अक्षरशः बाहेर काढली. नंतर त्या PM केलं, सगळे पुरावे सगळे. ही बाई 20 वर्षात जात असते तुम्हाला सांगतो. आणि ते सोहेल बेल आता भाजपचं सरकार आहे, हे जास्तीत जास्त कडक साक्ष त्यांना. आणि त्याच्यात म्हणजे लव जिहादचा काय प्रकार आहे का हे सुद्धा तपासलं जाणार, नसलं तर लावाय बसल्या सारखा, तसं आपल्याला काय सांगता येत नाही. त्याच्यामुळं ही पकड गुंतली मात्र दोघं जण आता असं आहे. ह्याच्यामुळं तुम्ही माझं एक ऐका की बाबा अनैतिक संबंधाचा शेवट हा काही केलं तरी वाईटच. हां, त्याच्यामुळं याच्यापासून लांब राहा. आणि अशा प्रकारे आता लय पोरांच्या डोक्यात असं लग्न करायच्यात ना, काहींचे बघा बघी चालली किंवा काही लगीन सराय चालू झाली आता. तुम्हाला लय वाटतं ना आयला लग्न करीन आणि देखणी बायको मिळेल, मी रोज खेळ करीन. ध्यानात ठेवा, रोज खेळ करण्याच्या ना आता सगळे चौकशी करून बायको निवडा. अनेक आता पत्नी पीडित संघटना ही इतकी इतकी पत्नी पीडित हे वाटतं 10 मधून 7 ते 8 लग्न, 2 लग्न सक्सेस होत नाही. हा, इतकी इतकी बेकार अवस्था झाली समाजात, धंदा झाला आहे लग्न म्हणजे बऱ्याच ठिकाणी. आणि ही लग्न ही संस्थाच धोक्यात आहे. तुम्हाला वाटतं ना रोज खेळ करीन, तुमच्याच आयुष्याचा खेळ व्हायला बसलाय, ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं संपूर्ण चौकशी करून फॅमिली बॅकग्राऊंड सगळं काय, आणि शक्यतो नात्यात मिळली ते जास्त चांगलं. नात्यातल्या मुलीचं कसं असं माहिती असतं जरा चौकशी चांगली करा आणि मगच बायको करा, नाही तर तुमची पूर्ण बरबादी होऊन तुमचा जर मर्डर झाला तर मला एक स्टोरी मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं अंध अपनाने असं हे करू नका. जमावले आईबापांना जमावलं चांगलं आहे, देखणी बिकणी आणि इंस्टाला बी छान दिसते ती, रोज इंस्टाला टाकते, अजिबात नको. हां, चांगली मुलगी बघा आणि लग्न करून टाका. रामकृष्ण हरी माऊली.